शिंदे फडणवीस अजित पवार जागा वाटपाच्या बैठकीसाठी दिल्लीत दाखल. रात्री साडेदहा नंतर अमित शहांसोबत बैठक सुरू होणार. जागा वाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता. महाराष्ट्रातील बारा भाजप खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता. पाच वर्षातील कामगिरीच्या मेरिटवर निर्णय होणार, सूत्रांची माहिती. प्रीतम मुंडे, सुभाष भामरे, रक्षा खडसेंसह बारा जणांवर टांगती तलवार. राहुल गांधी पुन्हा वायनाड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार, तर शशी थरूर यांना तिरुवनंतपुरममधून तिकीट. काँग्रेसची एकोणचाळीस लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर. सन्मानजनक आणि जिंकण्याची शक्यता असणाऱ्या जागा द्या, वंचितची महाविकास आघाडीकडे पत्राद्वारे नवी मागणी. नऊ मार्चच्या बैठकीत भूमिका स्पष्ट करण्याचं आवाहन. होय, शहांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, ठाकरेंची शपथ खरी, संजय शिरसाटांचा खुलासा. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे ठाकरेंची नियत फिरल्याची टीका. बँडबाजा वाजलेल्या पक्षाने गडकरींना ऑफर देणं हास्यास्पद, उद्धव ठाकरेंच्या ऑफरवरून फडणवीसांची बोचरी टीका. फांदीवर बसलेल्यांनी आव्हानाची भाषा करू नये, फडफडीनं फांदी तुटून रामराम म्हणण्याची वेळ येईल, नारायण राणेंचा रामदास कदमांना इशारा. ईडीकडून रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर मोठी कारवाई. पन्नास कोटी वीस लाखांची एकशे एकसष्ट एकर जमीन ईडीकडनं जप्त. मराठा आरक्षणातून कुठलीही भरती हायकोर्टाच्या अधीन राहील, दहा टक्के आरक्षणाविरोधातल्या याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. आणि घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात शंभर रुपये कपात, निवडणुका आल्या की जुमले पाहायला मिळतात, सुप्रिया सुळेंची टीका.